जरी दोन उपमुख्यमंत्री त्यांना साथ देत नसले तरी त्यांनी स्वतः ही जबाबदारी खांद्यावर घेतली.
यश आणखी तसं तरी शंभर टक्के आलं नाही, ऐंशी टक्के तरी यश.
आप उपमुख्यमंत्री होते ते तळ्यात मळ्यात होते, पण मराठ्याची ताकद बघून त्यांना कुठेतरी नमतं घ्यावं लागलं.
जरांगे पाटलांची जी मागणी होती तिला आता यश आलंय, तर मग तुम्ही काय बोलाल त्याबद्दल?
यश आणखी तसं तरी शंभर टक्के आलं नाही, ऐंशी टक्के तरी यश म्हणजे शासन पूर्तता केले सगळ्या मागण्यांची. पाहूत आता जरांगे पाटलासोबत आम्ही त्यांनी जेव्हा आवाज देतील तेव्हा त्यांच्या मागे उभे राहू.
अं, जो श- जरांगे पाटील यांनी ज्या मागण्या केल्या होत्या तो जी आर आता त्यांना मिळालाय, काय सांगाल
हां, त्याच्याबद्दल आम्ही समाधानी आहोत. आता त्याची कशी पूर्तता होते आणि पुढील सगळे सोयरीचे जे त्यांचा अध्यादेशचा मुद्दा होता तो कुठपर्यंत फलित निघतं त्याच्या त्याच्याबद्दल आम्हा आता तरी समाधानी आहोत.
त्याबद्दल?
शिंदे साहेबांचे आम्ही आभार मानू. शिंदे साहेब चांगल्या विचारानं त्यांनी मनोजदादाची मागण्या मान्य केल्यात, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत.
जी आर मिळाला, आरक्षण मिळालं, नंतर पुढं काय?
आता पुढं हे सगळं सगळ्या गोष्टीचं ते त्याच्या सवलती कशा आहेत काय नाही ते सगळ्या गोष्टी म्हणजे जे आर प्रमाणे जर भेटत गेल्या तर आम्ही maratha samaj समाधानी आहोत त्याच्याबद्दल.
एवढ्या ज्या मागण्या मान्य झाल्या यावर समाधान आहे तुमचं?
हा, समाधान तरी मानावंच लागेल ना. आजपर्यंत मराठा समाजाला ह्या सगळ्या गोष्टीपासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं, सगळ्या त्यांच्या नोंदी म्हणजे लपून ठेवण्यात आलेल्या होत्या. त्या मनोजदादाच्या माध्यमातून समाजा समाजाचं मोठं काम झालेलं आहे.
मराठ्यांच्या रक्ता रक्तात भिनलेला आहे विजय कसा खेचून आणायचा. जर पाटलांनी सांगितलं का आपला जी आर मान्य झालेला आहे ना, आपल्याकडं आपल्याला गावाकडं विजयी विजय साजरा करत गावाकडे जायचंय, तर आम्ही गावाकडे निघणार, विजय गावात पण विजयी साजरा करणार. तसं पाहिलं तर या आंदोलनामध्ये जरांगे पाटलांना ते आंदोलन करते, मेन मेन नेतृत्व त्यांच्याकडे असल्यामुळे त्यांनी कोणत्याही आमिषाला बळी न पडता सरकारची कोणत्याही व्यवस्थेला त्यांनी भीक घातलं नाही आणि ते कोणाला मॅनेज झाले नाही. साधारण कार्यकर्ता पण सगळ्या सरकारी व्यवस्थेला त्यांनी झुकवलेलं आहे, त्यामुळे त्यांचं कौतुक. आणि दुसरं माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा सुद्धा जाहीर आभार. जरी दोन उपमुख्यमंत्री त्यांना साथ देत नसले तरी त्यांनी स्वतः ही जबाबदारी खांद्यावर घेतली. आणि विशेष करून मुख्यमंत्री साहेबांनी मराठा आरक्षणाविषयी खरंच त्यांच्या मनात असल्यामुळे त्यांनी त्याविषयी भूमिका घेतली, त्यामुळे त्यांचं कौतुक. आणि जे जे हाप हाप उपमुख्यमंत्री होते ते तळ्यात मळ्यात होते, पण मराठ्याची ताकद बघून त्यांना कुठेतरी नमतं घ्यावं लागलं. त्यामुळे जरी त्यांना द्यायची इच्छा नसली, मराठ्याच्या ताकदीसमोर सरकारला आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना झुकावं लागलं. आणि विजय साजरा कसा करायचा, विजय खेचून कसा आणायचा, हा मराठ्यांना काही नवीन विषय नाही. नाही, जी आर मिळाल्यानंतर तर विशेष करून तो कायदा होणार, त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होणार आणि त्यानंतर आम्हाला आमचे सर्टिफिकेट वगैरे काढायला आम्ही आम्हाला कुठल्या अडचणी असणार नाही.
जरांगे पाटलांचा.
एक मराठा, एक मराठा.